सहावा चंद्र मात्र एक आहे की त्याच्या नीटनेटकेपणा किंवा त्याचे हे जे सगळे स्वभाव आहेत किंवा त्याच्यातले गुणदोष आहेत ते वाढवून दाखवणारा आणि समोरच्याला अनाकलनीय शत्रुत्व निर्माण करून देणारा असतो. हे कसं आहे ना की तुम्ही एखाद्या व्यक्तीला जाणून बुजून विरोधक म्हणून जाल आणि विरोध कराल ना, तिथं शत्रुत्व निर्माण झालं कळू शकतं. पण एक्सची मारामारी वायशी झाली आणि वायनी मार जो खाल्ला तो बरोबर आहे, त्याचं काही चुकलेलं नाही आहे, म्हणजे एक्सचं काही चुकलेलं नाही, वायला असंच तोडवायला पाहिजे, हे मत वायच्या भावाकडं जर तुम्ही व्यक्त करायला गेला तर तो भाऊ तुम्हाला सोडेल का? सहावा चंद्र वृषभेचा बरोबर जाऊन अशा चुकीच्या ठिकाणी जाऊन चुकीचं मतप्रदर्शन करून मार खाणारे जर असतील किंवा शत्रुत्व निर्माण करून घेणार असतील तर ही लोक असतात. हे विनाकारण शत्रुत्व हे यांच्याकडे बघून कळतं. सकारण शत्रुत्व असेल तर प्रॉब्लेम नाही, पण ह्यांचे बरेचसे वाद जे असतात ना ते चुकीचे, म्हणजे शाहरुख खान हा एक बंडल ॲक्टर आहे असं तो म्हणाला म्हणून हा त्याला जाऊन मारणार, किंवा हा दुसऱ्या दोघा तिघांना जाऊन सांग असं म्हणला सोपा त्याला असं जाऊन सांगणार आणि हे करणार आणि त्याच्या डोक्यात ते फिट बसणार, यांनी मला त्या, अरे मी माझ्या व्यक्त केलं होतं मत, नाही आवडलं मला जवानमध्ये शाहरुख खान, मी म्हणलो होतो बंडल ॲक्टर आहे, पण ते माझं मत होतं, मी माझ्यापाशीच व्यक्त केलं होतं, तू कशाला त्या चौघात बडबड करून मला मार खायला लावला, म्हणून ते म्हणजे मारणाऱ्या बाजूला जाणार, हे दोघं शत्रुत्व होणार. लक्षात घ्यायचं, ज्यांनी शत्रुत्व निर्माण केलं तो सहावा वृषभेचा चंद्र. सातव्या घरात मात्र हा चंद्र एकदम पॉश होऊन जातो, म्हणजे मनात नसतानाही जोडीदारावर निखळ प्रेम व्यक्त कसं करावं याचा अभिनय त्यांना चांगला जमत असतो. या घरातल्या चंद्राचं एक वैशिष्ट्य असं आहे की हे समोरच्यावर राज्य गाजवतात. गोड बोलून समोरच्याला त्याची चूक पटवून देणं किंवा नसलेली चूक पटवून देणं हे या चंद्राला चांगलं जमतं.
बहुतांश वेळा ह्याचे सहकारी, याचे मित्र, याचे कार्यालयीन कामकाजातले वरिष्ठ, याची बायको, याची मुलं बाळं, सगळेजण लोक ह्याच्या आधिपत्याखालती राहतात. कारण ह्याचं बोलणं म्हणजे सेकंड डायबिटीस असतं, मधाळ बोलणं, हा असो ही असो. पण आपली कामं दुसऱ्याच्या गळ्यात बांधून सुपरविजन करून ती कामं व्यवस्थित करून घेऊन परत वरिष्ठांकडनं आपले कौतुक करून घेण्याचं एक नॅक जी आहे ती नॅक या सातव्या वृषभेच्या चंद्राला लाभलेली असते. <coughs> एवढी नॅक नुसती लाभते नाही, ज्यांच्याकडनं त्यांनी कामं करून घेतली त्यांची तक्रार नसते याबाबत. म्हणतात नाही, हां बरोबर आहे, त्या व्यक्तीनंच सगळा पुढाकार घेतला, त्या व्यक्तीनंच हँडल केलं, आम्ही थोडीशी मदत केली फक्त त्याला, त्यामुळे त्या व्यक्तीनेच क्रेडिट घेणं जास्त योग्य नाही का, असं बोलणारे सहकारी ज्याला मिळतात ना तो सातवा चंद्र असतो वृषभेचा. आठवा मात्र रागीट होतो, पुढच्या घरात गेला की तो रागीट होतो. या चंद्राचं एक वैशिष्ट्य आहे की या व्यक्तींना आईस्क्रीम प्रचंड प्रिय असतं, त्यामुळे यांना सरदाटल्याचा त्रास जास्त असतो. ह्यांना अमावस्येला जपावंच लागतं. अमावस्येच्या दिवशी हे सैरभैर झालेले असतात, पण यांच्याकडे वक्तृत्व कला अमोघ असते. ते काय एक गाणं आहे ना, लाख चुका असतील केल्या केली पण प्रीती, तशा प्रकारचे असतात. चूक करायची आणि परत ती अशा पद्धतीनं समोरच्या याच्याकडे जाऊन मान्य करायची की समोरचं चिडूच शकत नाही. तर म्हणून ठीक आहे यार, चल जो हुआ सो हुआ, छोड दो. कला ही एक प्रकारची. ती आठव्या चंद्राकडे जाते वृषभाच्या शायनिंगमध्येच. नववा चंद्र मस्त मौजी असतो. हे नॉर्मल लोकांचं एक गणित असतं की 100 रुपये कमवले तर 30 रुपये सेविंगला टाकायचे, कारण फ्युचरला लागतात, आणि 70 रुपयामध्ये सगळं कट्टाचट करून भागवून घ्यायचं. या लोकांचं उलटं असतं. 100 रुपये कमवलेत ना, चल ठीक आहे, तुझ्या शब्दाखातर एखादा रुपया बचत करू, पण 99 रुपयाची आयुष करायची.
म्हणजे हे जे काय करतात ते स्टाईलमध्ये करतात आणि त्यांच्याकडं तेवढा पैसाही येतो, त्यांचं नशीब चांगलं असतं आणि स्टायलिश जगतात. हा, त्यांच्या या वागणुकीचा जर भविष्यात त्रास कोणाला होत असेल तर त्यांच्या मुलाबाळांना होत असेल, कारण सेव्हिंग्ज या माणसांची खूप कमी असतात. पण हे आयुष्य जगतात व्यवस्थित. हे एखाद्या गोष्टीचं रसपान करणे हे त्यांना चांगलं जमतं, मैफिल जमवणे हे त्यांना चांगलं जमवतं. ही लोकं कलाकारही चांगली असतात. बऱ्याचदा सूत्रसंचालन करणारी लोकं यांच्यात सापडतात. व्यक्तिमत्व लोभस असल्यामुळे आणि डिमांडिंग असल्यामुळे, आक्रमक असल्यामुळे हे त्यांच्या यशाचं एक गमक मानायला काही हरकत नाही. हाच दहाव्या स्थानात वृषभेचा चंद्र गेला ना की तो शांत होतो, कामाश काम ठेवणारा जास्त होतो. पैशाची आवक आणि खर्च म्हणजे त्यांची शायनिंग आहे ते चालू असते. शायनिंग किंवा नीटनेटकेपणा हे सगळे वृषभाचे जातीवंत गुण ते सगळीकडं सेमच येतात. पण बदल होतो तो इथं होतो की ही व्यक्ती सेविंग बऱ्यापैकी करते, ही व्यक्ती कार्यतत्पर असते, ती एकाच गोष्टीत घुसते आणि त्या गोष्टीत शेवट म्हणजे समजा ती कला प्रांतात घुसली ना तर सुपरस्टारपर्यंत जाईल, पण तिला कलेव्यतिरिक्त काही विचारलं तर तिला ते येत नसणार. सामान्य ज्ञान आणि याचा त्यांचं थोडासा वक्रदृष्टीच असते. सामान्यपणे सामान्य ज्ञान ते वापरत नाहीत, कारण कॉमन गोष्टी वापरायला त्यांना आवडत नाही. जरी ते वाक्य ना, common sense is always not common, पण त्यांना ती सेन्स तो कॉमन आहे म्हणून त्यांना तो वापरायचा नसतो. त्यांचं सगळं एक्झिक्युटिव्ह आणि स्पेशल असतं आणि ते दिखाऊगिरी जास्त असतं त्याच्यात. वागण्यात, बोलण्यात प्रत्येक ठिकाणी शोमनशिप त्यांच्या येतच असते. एखाद्यावर 1 रुपयाचा उपकार करून 50 रुपये कसे दाखवावे हे यांच्याकडनं शिकायचं असतं. खरं तर तो रुपयाचा उपकार त्यांनी केलेला नसतो, दुसरंच कोणाला तरी करायला लावलेला असतो. पण दाखवणं असं की मी अरे यार मैं नहीं होता तो तू ना होता, मैंने किया, जो भी किया मैंने किया. दहावा चंद्र ओळखायचा. हाच चंद्र 11व्या स्थानात गेला की तो शेअर मार्केटवाला जास्त फायदेशीर ठरतो बघा. हा शेअरचे चढाव उतार जे असतात ना, अशा लोकांकडं पैसाही भरपूर असतो, शोमनशिपही जास्त असते ते घेतानाच मर्सिडीज घेतात, पण लोनवर घेतात. काय हप्ते नाही फिटले, उचलून नाही गाडी, मी दुसरी घेऊन येतो. पण त्यांच्याकडं त्याचे हप्ते फेडणे इतपतही पैसा येत असतो, जात असतो, येत असतो, जात असतो. शेअर मार्केटमध्ये हे लोक जास्त दिसतात, म्हणजे सट्टा बाजारामध्ये देखील लोक जास्त असतात. लॉटरी ह्यांचा व्यवसाय आपण त्याला असं म्हणू शकतो, कायमस्वरूपी असं असतं की अल्पकालीन व्यवसाय असतो. हे खूप वेळेला आपण बघतो की एखादा माणूस सीझनेबल बिझनेस करून करोडपती असतो. म्हणजे तो ऑक्टोबर ते डिसेंबर दिवाळीचे फटाके, त्यानंतर तुमचे काय ते फराळाचे पदार्थ, त्याच्या आधी दसऱ्याचे गुढी, सीमोल्लंघनानंतर तुमचे सोनं, हे सगळं वाटपाचे जे साहित्य याचे पॅकेज, आकर्षक पॅकेजिंग करून विक्री करणारा असू शकतो. हा बुवा डिसेंबरपर्यंत, ऑक्टोबर ते डिसेंबर 3 महिन्याचा इतका धंदा असतो याचा की नेट प्रॉफिट 4-5 लाख रुपये होऊन जाईल एवढं त्याचं सेल असतं. बरं, हा करतो का नाही? 2-3 बचत गट हाताशी धरलेले असतात, 4-5 बायका हाताशी धरलेल्या असतात, कोणी पॅकेजिंग करून देतं, कोणी हे करून देतं. सगळा माल तयार होऊन हातात आला की हा केवढ्याला पडला, 150 रुपयाला पडला, हा त्याच्यावर 300 रुपयाचा ठप्पा मारणार आणि बाजारात विकणार. परत सांगणार की मी त्या अनाथ विद्यार्थ्यांना, विधवा स्त्रियांना कामाला लावलं, त्यांना 4 पैसे मिळावे म्हणून मी हे सगळं करतो. मधल्यामध्ये आपला गप्पा बरोबर 100ला 100 रुपये काढेल, पण काढणार. मग तो जानेवारी ते मे या 4-5 महिन्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हिंडून, जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हिंडून आंब्यांची खरेदी करणार. एप्रिलपासून म्हणजे 1 एप्रिल ते 31 मे ह्याचे आंबे एक्सपोर्ट होत असतात, ह्याचे आंबे वेगवेगळ्या मार्केटमध्ये हे केलेले असतात, फेमस असतात, याच्याकडं 50 ठिकाणाहून ऑर्डर आलेल्या असतात. मार्केटमध्ये 1000 रुपये डझन असलेला आंबा याच्याकडं 4000 रुपये डझन असतो, पण याचा आंबा विकला जातो.
11वा चंद्र, लाभातला चंद्र, लाभेश, तोही वृषभ राशी. त्यामुळे आकर्षक पॅकिंग, तुम्हाला इतकं मोहवणारं पॅकिंग असणार. लक्षात घ्यायचं, आतली वस्तू त्या किमतीची नाही, शायनिंग जास्त आहे. हाच चंद्र 12व्या राशीला गेला ना, 12व्या स्थानाला गेला ना, की हा थोडासा संशयखोर बनतो, चिकित्सक बनतो, काटकसरी म्हणण्यापेक्षा कंजूस बनतो. 100 रुपयाची वस्तू मला 3 मैल चालत गेलो तर 75 किंवा 50 रुपयाला मिळणार असेल तर मी 3 मैल जाईन चालत, नाहीतरी माझ्याकडं आहे ना वेळ मोकळा, जाऊ दे की वाया. <coughs> ही प्रवृत्ती ज्या माणसाकडं असेल, वृषभ 12 चंद्र, 12वा चंद्र, मग ते जाताना देखील 2-3 वेळा पाणी मारून, म्हणजे 2-3 ठिकाणी थांबून पाणी मारून देऊन स्वतःचा चेहरा व्यवस्थित करून इथे जाणं, तो एक राहणीमान आणि शायनिंगचा जो सोर्स आहे ना, तो 12च्या 12 घरात तो कायम तसाच राहतो. शोमनशिप, शोबीज, 12च्या 12 घरात वृषभ सोडणार नाही ते, पण एक प्रकारे शाईन मारत राहणार तो. जसं आणि इन अँड ऑलमध्ये जर तुम्ही बघितलं ना तर वृषभाच्या राशीला गोड जास्त आवडतं, फारसं तिखटात हे रमत नाही, त्यामुळे त्यांचं बोलणंही मृदू असतं. झटकन मारामारीला मेषेसारखे ते उतरत नाहीत. हे इन अँड ऑलचं सांगतो बघ. आत्तापर्यंत आपण प्रत्येक घरावाईज बघितलं, ते सूक्ष्म बघितलं, आता ऑल्स इन अँड ऑल्स. मेष जसे तिखट खाण्यात रमते तसे वृषभ तिखट खाण्यात रमणार नाही. वृषभ माऊ गोड, गोडात रमणार जसे. निसर्गता निसर्गाने अशा पद्धतीचेच हे करून ठेवलेले आहेत की पहिलं जर समजा लढवय्या आणि तिखट खाणारा जाळंजाळ पुरुष असेल ना, तर दुसरी नाजूक स्त्री आहे आणि ती असं गोडावर प्रेम करणारी, लोभस आहे. याच्या हातात जर तलवार असेल ना तर तिच्या हातात गुलाबाचं फूल आहे. तो जर किंचाळणार असेल तर ती हळूच आवाज काढणारी आहे, गुणगुणणारी आहे, स्वर्गीय आवाज आहे तिला. याचा आवाज राकट असेल तर तिचा स्वर्गीय आवाज आहे. हे ढोबळमानाने फरक बघा पटतायत का? आहेच आहे आपण कॉमेंटमध्ये टाका मला काहीतरी कळवा. हां, लाईक आणि सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.